जी आकडेवारी आहे ती आपण आपल्या स्क्रीनवर पाहत आहे. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ हा विदर्भातला प्रतिष्ठेचा मतदारसंघ. या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण इथून थेट उपमुख्यमंत्री devendra fadnavis निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे आताच्या कलानुसार खरं तर फडणवीस आघाडीवर आहेत आणि गुडधे हे पिछाडीवर आहेत. त्यामुळे नागपूर पश्चिम मतदारसंघ सांगायचं झाला, विदर्भातले मतदारसंघ सांगायचे झाले तर कुठेतरी विदर्भाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि आताची जी आपल्याला ब्रेकिंग न्यूज आली आहे ती म्हणजे जामनेरमधून girish Mahajan हे आघाडीवर आहेत. त्यामुळे फडणवीसांनंतर girish Mahajan यांचा सुद्धा निकाल हा कुठेतरी भाजपला सकारात्मक दाखवणारा आहे. कलांमध्ये फडणवीस आणि girish Mahajan आघाडीवर आहेत.